आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
दोन समाजातील शिक्षकांची भांडणे, शहरातील अनधिकृत होर्डिंग, कोतवाल परीक्षा, बंद असलेले पथदिवे अशा सर्वच प्रश्नांचा भडीमार पत्रकारांनी जिल्हाधिकारी यांच्यावर पत्रकार परिषदेत केला. काय दिली जिल्हाधिकारी डॉक्टर कृष्णा पांचाळ यांनी या पत्रकारांच्या प्रश्नांची उत्तरे पाहूयात.
या वीकमध्ये पूर्णच उपविभागीय अधिकारी इलेक्शन ट्रेनिंगवरती आहे हा पूर्ण आठवडा आणि पुढच्या वीकमध्ये आपण त्याचं पूर्वतयारी करून 25 तारीख प्रस्तावित म्हणजे प्रस्तावित करतो. 25 तारखेला मोस्टली आपली कोतवाल परीक्षा होईल.
किती परीक्षा केंद्र असणार आहेत आणि कसं काय नियोजन केलं?
तिकडे तिकडे बंद असेल तिकडे
पूर्वीचे काही परीक्षा केंद्र बदलली आहेत का? कसं काय नियोजन?
<clears throat> ज्या परीक्षा केंद्रांमध्ये तपासणी व्यवस्थित झाली नव्हती वगैरे असे काही आपल्याकडं म्हणजे माहिती होती, त्याच्यानुसार परीक्षा केंद्रही बदलतोय. त्याचं थोडंसं स्वरूपी म्हणजे तपासणीचं मेटल डिटेक्टर एक मी सांगितलेलं आहे, हँडहेल्ड डिव्हायसेस असतात, तर ते एक सांगून बाकीचं जे नियोजन आहे ते त्यानुसार, कारण मागच्या वेळेस बाकी दक्षता घेतली होती, फक्त परीक्षार्थींचा फ्रिस्किंग हा थोडा जास्त त्याच्यामध्ये कडकपणे होईल.
म्हणजे 25 तारीख निश्चित आहे परीक्षा सर, फायनल आहे का? कारण तसं मग कारण पुन्हा असं असं नाही आम्ही छापून मोकळे होतो पुन्हा परीक्षा लांबायची.
हां, नाही, तुम्ही नियोजित म्हणू शकता, प्रस्तावित म्हणू शकता.
25 फेब्रुवारी.
हां, 3-4 दिवसामध्ये, कारण उपविभाग अधिकारी इथं नसल्यामुळे मला बैठक घ्यायला लागेल. तयारी करून ते 12 तारखेला बैठक केली, सोमवारीच बैठक आहे. बाकी 2-3 विषय आहेत, हाही विषय आहे. 12 तारखेला बैठक होऊन 12 तारखेला सायंकाळी कळेल फायनल.
किती परीक्षा केंद्र असणार आहेत?
मागच्या वेळेस 9 होते, कारण आपले उमेदवार तेच राहणार. उमेदवार आता कारण आपण नव्यानं परीक्षा फीस घेणं वगैरे मग ती प्रक्रिया लांब होते, त्यामुळे ती मागच्या वेळेस जेवढी होती तितक्या संख्येमध्ये परीक्षा केंद्र राहतील.
तर मागील 15 दिवसांपासून दोन जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागात कावळा गोंधळ चालू. दोन समाजातील शिक्षक असेल, नेते असतील, पुढारी असतील, एक दुसऱ्यावर आरोप प्रत्यारोप करतात. पूर्ण शिक्षण यंत्रणा बिघडून निघालेली आहे. त्यामुळं शिक्षण क्षेत्रच नाही तर दोन समाजामध्ये लाठ्या काठ्या चालायची सुद्धा शक्यता निर्माण झाली आहे. अशा परिस्थितीत तुम्ही काय नियंत्रण ठेवणार आहात सध्या? मला वाटतं मागच्या म्हणजे 3-4 दिवसापूर्वी तुमच्या सोबत एक बैठक पण झालेली आहे SP सरांची तुमची आणि काही अधिकारी. हे प्रकरण कसं हँडल करतायत?
नाही, बैठक ही ओव्हरऑल विषयांवरती झाली होती. जिल्हा परिषदमध्ये शिक्षकांचं जे आहे ते आता माझ्याकडं बैठक त्याच्याबाबत झाली नव्हती. त्या पद्धतीनं मी तर शिक्षकांना पहिले आवाहन करेल की कोणी जे आहे की समाजामध्ये अशांतता पसरेल असं कोणतंही व्हॉट्सअप स्टेटस किंवा व्हॉट्सअप मेसेजेस तसे करू नये. त्यांचा मुख्य उद्देश जो आहे तो शिक्षण देणे आणि त्या पद्धतीनं आपलं शासकीय कर्मचारी म्हणूनही काही प्रोटोकॉल फॉलो करणं गरजेचं असतं. तर त्या पद्धतीने कोणत्याही शिक्षकांनी अशा याच्यामध्ये पडू नये आणि जे सद्यस्थितीमध्ये काही कारवाई वगैरे चालू असेल त्यानुसार मी माहिती घेतो CM कडून, त्यानुसार बघतो.
झाले म्हणजे आपल्याला ते हे सांगावं लागेल ना की बाबा तुमच्या याच्यामध्ये
याला आपण खाजगी देणगी देतोय का? दानशूरांकडून काही मदत, होल्डिंगचे काही पैसे, कोणाची जाहिरात त्याचे काही पैसे लावणार आहोत का त्याच्यावर?
नाही,
कोणाला किती मानधन देणार आहे हे ठरलंय का सर?
म्हणजे वैयक्तिक कोणी जर,
मुद्दामून आपण CSR आणि स्पॉन्सरशिप घेतली नाही, जेणेकरून
पण तिथं जर आता जाहिराती वगैरे लागल्या कोणाच्या कंपन्यांच्या, कोणाच्या होर्डिंगच्या, दुकानाच्या, त्याचं काय कोणाकडे असणार आहे?
नाही नाही आपल्याकडे 2 कोटी आपल्याला पुरेसा आहे निधी, त्यामुळे आपण CSR कडे जात नाही.
तुम्ही नाही घेतलं सर, पण मला वाटलं की मी फुकट होर्डिंग लावावं, तर काय करणार आपण?
नाही, आपला तो कार्यक्रम नियोजित आपला आहे, त्यामुळे आपल्याला कोणाची जर हे करत असेल तर परवानगी आपल्याला आपली घ्यावी लागेल. आणि आपण ते ठरवलं आहे, याबाबत चर्चा झाली होती की ती कार्यक्रम हा पूर्णपणे शासनानं ऑर्गनाईज केलेला आहे, त्यामुळे तो प्रचार प्रसिद्धी करताना आपला सांस्कृतिक विभाग आणि जिल्हा प्रशासन यांच्याकडूनच आयोजित आहे.
बरोबर. मला हे म्हणायचं की कोणाचे वैयक्तिक नेता असेल, कोणी व्यावसायिक असेल, कोणी दुकानदार असेल, त्याचे जर तिथे होर्डिंग लागले तर त्याच्यावर तुम्ही कारवाई करणार आहात का?
शुभेच्छाची
कुठे लागलं बाहेर का?
कुठे त्यांच्या प्रमाणात विषय नाही त्या त्या अनुषंगानं.
नाही, तो बघू आता आल्यानंतर त्याचं
म्हणजे स्थानिक
नाही,
स्वरूप काय.
मार्केटिंग
असं नाही सर, त्याच्यावर पुन्हा एक
हां, नाही
होणार
नवीन वाद होईल ना.
आता मी क्लिअर सांगितलं ना की आपला जिल्हा प्रशासन आणि सांस्कृतिक कार्य विभाग यांच्याद्वारे आयोजित आहे, त्यामुळं कोणाला जर याच्याबाबत काही प्रसिद्धी द्यायची असेल तर आपली परवानगी घ्यायला लागेल.
आता तुमच्या मोठाले होर्डिंग लावा, आमचं काही म्हणणं नाही, जिल्हा परिषदेची प्रशासनाची कुठल्याही योजनाची लावा, आरोग्य विभाग असेल, पण खाजगी जे आहे, समजा माझा असेल, एखाद्या दुकानाचा असेल, एखाद्या नेत्याच्या वतीने या सांस्कृतिक महोत्सवाला हार्दिक शुभेच्छा, त्याचं मोठं बॅनर, शुभेच्छा तुम्हाला आणि त्याचं बॅनर, अशा बॅनर्सवर आपण कारवाई करणार आहोत का?
ना श्रेय देने के हमको बहुत लोग ये बैनर लगा
ते आता अनधिकृत महापालिकेकडं ते अनधिकृतच राहणार, ते फक्त कारवाई होणार.
होणार ना? आपल्याकडे DPDC मधला पैसा निधी खर्च होत नाही, पथदिवे आहेत त्याच्यावर अजून मागच्या 1-2 वर्षांपासून पथदिवे लागले, फक्त तुमच्या बंगल्याकडे जाणाऱ्या रस्त्यावरच पथदिवे आहेत, इकडे कुठेही पथदिवे नाही. कदाचित लोकांना ते अंधारातच ठेवण्यासाठी तर आपण तिकडे JS कडे घेतला नाही कार्यक्रम, लोकांना माहीत पडू नये की पथदिवे लागले नाही लागले. तुम्ही ज्यावेळेस आले त्यावेळेस तुम्ही आश्वासन दिलं होतं की पहिलं काम पथदिवे लावायचं. आजही तुम्ही आता जर अंबड चौफुलीला पाहिलं तर अपघात होत आहे, तिथं पथदिवे नाही
नाही, आता पथदिव्यांचा विषय जो आहे,
आणि एकतर पैसा आपल्याकडे पेंडिंग आहे तो खर्च होत नाही आणि गावात पथदिवे नाही, पाणी नाही.
पैसा DPDCचे जे निधी आहे त्यानुसार मी 2 दिवसापूर्वी बैठक घेतली होती. ज्या काही त्या त्या विभागाच्या कारवाया बाकी होत्या, त्या साधारणतः 3-4 दिवसामध्ये कंप्लीट होतील. पुढच्या गुरुवार शुक्रवारपर्यंत आपला जवळपास सगळा पैसा जो आहे तो खर्च करण्याच्या सूचना दिल्या आहेत, त्यानुसार नियोजन आहे.
खर्च होईल. येस सर, हेच म्हणायचं की जो आपण 11 महिन्यात खर्च केला नाही तो आता एक महिन्यात खर्च करायचा आहे. मग त्याच्यात कामाची गुणवत्ता कशी असणार आहे, प्रस्ताव कसे मागवतो आपण, बिल कसे पेड करतो, त्याच्यावर काही कोण लक्ष ठेवतो?
नाही, आता याची आपली प्रशासकीय रचना आहे, त्यानुसार योग्य कारवाई आपण करूया.
पथदिव्याचं काय होणार सर? कधी जर पथदिवे लागणार गावाबाहेर?
महापालिका आयुक्तांना मी बोलवून घेतो.